हॅलो हा हॅलो साहेब नमस्कार नमस्कार बोला सर मी काय म्हणत होतो आता oh. पोलीस भरती आहे oh. का नाही त्या पोलीस भरतीचे फिजिकल जे हॉल तिकीट आले हो आणि हॉल तिकीट का नाही मुलांना काय केलं का शासनाने सांगितलं का पाच वेगवेगळ्या प्रवर्गात फॉर्म भरू शकता तुम्ही जसं रेल्वे पोलीस आहे एफ आहे पोलीस कॉन्स्टेबल आहे पोलीस ड्रायव्हर आहे oh. असे फॉर्म भरले मुलांनी आणि त्यांनी काय केलं आता एका पी एसआरपीएफ जयगावचा फॉर्म भरला असन आणि चंद्रपूर पोलीसचा भरला असन तर त्याने सव्वीस तारखेले जयगावचं हॉल तिकीट आलं आणि लगेच सत्तावीस तारखेले एसआरपीएफ चंद्रपूरचं आलं त्याच्यामुळे हा एका दिवसात जळगाववरून कसं पोहचेल हा कसं पोचेल आणि एका दिवसात शरीर रिकवर नाही होत आणि ना त्या मुलाचं फिजिकल करून तो येऊ शकत नाही नज़िक, नज़िक हो आणि पावसाळ्यात पुन्हा यांनी पावसाळ्यात आता फिजिकल चालू केलं ते काय डीजी ऑफिस मध्ये होतं फोन हा जो ऑप्शन तो डिस्ट्रिक्ट हा प्रतिक्रिया होती नाही नाही नजिक नजिकची नाही ना म्हणा तुम्ही म्हणा हे व्यक्त होते का त्याच्यात आता जर पावसाळ्यात फिजिकल घेतलं तर पावसाळ्यातल्या फिजिकललाच विरोध करावा लागेल हा पावसाळ्यातला जो फिजिकलचा विषय आहे म्हणजे आज याच्यात एखाद्या दे पुराण फिजिकल दिला तर तो जवळपास पन्नास पैकी पंचेचाळीस छेचाळीस मार्काचा मारते आणि पाऊस जर आला तर ते डायरेक्ट फिजिकल पस्तीस छत्तीस मार्कावरच येते कारण त्याचे पाय असते त्याची स्पीड कमी होऊन जाते होऊ शकत नाही पावसाळ्यात फिजिकल थोडस हो मी बोलतो मिनिस्टरशी पण बोलतो हो थोडस फडणवीस साहेबांना करून हो आणि त्या सेक्रेटरीना पण बोलतो आणि बोलतो उद्याला बोलतो बर हो उद्या बोलून मग मी कॉल करून पाहू का संध्याकाळी वगैरे तुम्हाला चालेल ओके ओके थँक्यू